राहू शततारका नक्षत्राच्या चौथ्या चरणात गेल्यानंतर सर्वात पहिला फटका अमेरिकेला बसेल. आता अमेरिकेला याचा काय फटका बसेल, तर अमेरिकेमध्ये ज्या काही बँक आहेत त्या बँका कुठेतरी करप्ट होताना दिसतील, त्याच्यामध्ये असणारं करप्शन उघडं पडेल. अमेरिकेला फायनान्शियली डाऊनफॉल सहन करावा लागणार आहे. आणि शततारका नक्षत्रामध्ये गेलेला जो राहू आहे तो शेअर मार्केटमध्ये नक्कीच बदल घडवणार आहे. भारतातील एखादं जे काही प्लॅटफॉर्म आहे जे भारत स्वतःच्या भूमिकेवर बचावत आहे, एखादं सॉफ्टवेअर घेतोय आणि त्या सॉफ्टवेअरमध्ये स्वतःची प्रगती करण्याचा प्रयत्न करतोय, असं एखादं सॉफ्टवेअर हॅक होण्याचे योग सध्याच्या काळात आहेत. त्यामुळं भारतीय जे सॉफ्टवेअर आहे तर त्या भारतीय सॉफ्टवेअर सुद्धा हॅक होण्याचे जास्तीत जास्त योग आहेत. शततारका नक्षत्राच्या चौथ्या चरणामध्ये असणारा हा राहू या काळात भ्रम निर्माण करेल काही गोष्टींचं, ज्याच्यात फसव्या केसेस, म्हणजे जसं की काही लोकांना फेक रेप केसेस वगैरे या गोष्टींचा सुद्धा धोका आहे. आणि या या काळात म्हणजे राहू शततारका नक्षत्रामध्ये असल्यानंतर मी कुंभ राशीला एवढंच विनंती करतो, कुंभ राशीच्या लोकांना एवढाच सल्ला देतो की या काळात स्वतःच्या स्वतःच्या सत्य बोलण्यावर जास्तीत जास्त कंट्रोल ठेवा. कर्क राशीच्या अष्टमात हा राहू शततारका नक्षत्रामध्ये आलेला आहे. कर्क राशीचे जर कोणी लोक ज्योतिषशास्त्रासंबंधित कार्य करत असतील तर या काळात त्यांना ज्योतिषशास्त्रामध्ये चांगली प्रगती मिळू शकते. परंतु बिझनेस करणाऱ्या आणि व्यावसायिक लोकांना या काळात मानसिक डाऊनफॉल जाणवणार आहे, मेंटली डाऊनफॉल जाणवणार आहे. आणि पुन्हा अजून अशा काही गोष्टी घडतील ज्याच्यामध्ये एकंदरीत जनतेला अशांतता निर्माण करून दिली जाईल, जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करून दिले जातील. आणि संभ्रम निर्माण करण्याच्या नादात राजकारणी स्वतःचे निर्णय चुकवतील. गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये किंवा गेल्या अठरा वर्षामध्ये ज्या काही फसवणुकी राजकारण्यांतर्फे झालेल्या आहेत ना, त्या सगळ्या फसवणुकी हळूहळू हळूहळू बाहेर पडणार आहेत. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सत्तर टक्के राजकारणी फसवणूक ज्या काही झालेल्या आहेत त्या उघड्या पडणार आहेत. सोन्याचे भाव कुठेतरी वाढताना सुद्धा दिसतील आणि काही जागेवर इंधनाच्या बाबतीत सुद्धा बदल होताना दिसणार आहेत. तसेच या काळात अर्थमंत्री पद बदलणे किंवा अर्थमंत्री पदासंदर्भात नवीन निर्णय.